त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध शिक्षण महर्षी पूर्णा नगरीचे माजी नगराध्यक्ष प्राचार्य मोहनरावजी मोरे यांचंही प्रदिप नन्नवरे यांना विनंती आहे, आपण पुष्पहार देऊन सरांचं स्वागत करावं. प्राचार्य मोहनराव मोरे ज्यांचं सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रामध्ये मोठं योगदान आहे, तर या ठिकाणी मुख्य संयोजक प्रदिप नन्नवरे यांचं शाल, पुष्पहार, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित अशा प्रकारे स्वागत ते करत आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये प्राचार्य मोहनरावजी मोरे यांचं आपणाला स्वागत करायचं आहे. यानंतर समोर बसलेले जे आहेत तर रस्ता सोडा, माता भगिनींना त्रास होत आहे. यानंतर कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध उद्योजक आणि ज्यांची धम्मसेवा आंबेडकरी चळवळीमधलं योगदान अतिशय मोठं आहे असे आदरणीय संदीप ढगे यांचंही सुद्धा स्वागत मुख्य संयोजक महाबोधी न्यूज चॅनलचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रदिप नन्नवरे हे करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय संदीप ढगे यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांच्याकडे नेहमीच पाहत असतो. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सर्वच क्षेत्रामध्ये एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. यानंतर स्टेट बँक ऑफ इंडियाचे एक कर्तव्यदक्ष, सामाजिक बांधिलकी जपणारे अधिकारी आदरणीय काटोले साहेब यांचंही सुद्धा प्रदिप नन्नवरे हे पुष्पहार, शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन यथोचित स्वागत करतील.
टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय काटोले सरांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. एक कर्तव्यदक्ष, सामाजिक बांधिलकी जपणारे बहुजन समाजातील ते अधिकारी आहेत. पूर्णा शहरातील त्यांची बँकिंग सेवा आहे तर निश्चितच मोठी आहे. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान संचलित संस्कृती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे. तर या ठिकाणी आजचे जे प्रमुख व्याख्याते आहेत आदरणीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर, जे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आहेत, स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी या ठिकाणी ते ज्ञानदानाचं, युवकांना प्रबोधनाचं, विद्यार्थ्यांना प्रबोधनाचं काम करतात. त्यांचं शाल, पुष्पहार, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन या ठिकाणी महाबोधी न्यूज चॅनल परिवार, त्याचप्रमाणे विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना विनंती आहे की आदरणीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचा आपण यथोचित सन्मान करावा. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे.
तर आदरणीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर यांचं आपण यथोचित अशा प्रकारचं स्वागत केलेलं आहे. शाल, पुष्पहार, सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांच्या कार्याचा आपण यथोचित अशा प्रकारचा गौरव केलेला आहे. तर यानंतर सुप्रसिद्ध आंबेडकरी विचारवंत, चळवळीचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी कांबळे साहेब यांचंही सुद्धा मुख्य संयोजक प्रदिप नन्नवरे हे शाल, पुष्पहार, सन्मान चिन्ह देऊन स्वागत करते. तर आदरणीय प्रकाशजी कांबळे साहेब एक चळवळीचे मार्गदर्शक आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये कांबळे साहेबांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. यानंतर प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे यांचंही सुद्धा प्रदिप नन्नवरे हे स्वागत करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान त्याचप्रमाणे संस्कृती महाविद्यालयाच्या माध्यमातून समाजातील शोषित, पीडित, वंचित बहुजन समाजातील मुलामुलींना शिक्षण देण्याचं काम निरपेक्षपणे ते करतात. त्यांचंही सुद्धा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारे स्वागत होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपल्याला स्वागत करायचं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्याला स्वागत करायचं आहे प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे सरांचं. यानंतर हा एक आंबेडकरी चळवळीचं थिंक टँक ज्यांना म्हणलं जातं असे प्राचार्य राम धबाले सर, ज्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये, धम्म चळवळीमध्ये मोठं योगदान आहे. एक विशुद्ध धम्माचे आचारवंत म्हणून त्यांच्याकडे आपण पाहतो, त्यांचंही सुद्धा या ठिकाणी प्रदिप नन्नवरे हे शाल, पुष्पहार, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित स्वागत करते. हा बॅरिकेड्समध्ये जे स्थानापन्न झालेले आहेत त्यांना विनंती आहे, कार्यक्रमाची शांतता सुव्यवस्था आपल्यामुळे धोक्यामध्ये येऊ शकते. आपण जी जागा दिलेली आहे त्या जागेवरच बसावं.
टाळ्यांच्या गजरामध्ये प्राचार्य राम धबाले सर यांचं स्वागत या ठिकाणी प्रदिप नन्नवरे हे करत आहेत. यानंतर आदरणीय कांचन ठाकूर, जे रेल्वे इन्स्टिट्यूटचे सन्माननीय सेक्रेटरी आहेत आणि प्रत्येक परिवर्तन चळवळीला ज्यांचं मोठं योगदान असतं, त्यांचंही सुद्धा या ठिकाणी यथोचित अशा प्रकारचं स्वागत मुख्य संयोजक Maha bodhi न्यूज चॅनल महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रदिप नन्नवरे हे करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये हा यानंतर आदरणीय देवानंदजी कापुरे, एक पोलीस गणवेशामधील एक संवेदनशील व्यक्तिमत्व, सामाजिक, धार्मिक आणि आंबेडकरी चळवळीमधील योगदानाबद्दल त्यांचं निश्चितचपणे मोठं योगदान आहे. त्यांचंही या ठिकाणी महाबोधी न्यूज चॅनलचे संपर्क प्रमुख, कार्यक्रमाचे संयोजक प्रदिप नन्नवरे हे स्वागत करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय कापुरे साहेबांचं आपणाला या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तर यानंतर ज्या महिला भगिनी आहेत त्यांना विनंती आहे, स्टेजच्या समोरून आपण जाऊ नका, पाठीमागून आपल्यासाठी व्यवस्था केलेली आहे. हा यानंतर एक सामाजिक बांधिलकी जपणारं एक महाराष्ट्र पोलीसमध्ये कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहतो असे आदरणीय मिलिंदजी कांबळे यांचंही सुद्धा प्रदिप नन्नवरे हे शाल, पुष्पहार आणि सन्मान चिन्ह देऊन यथोचित स्वागत करत आहेत. हा हा सर्वांना विनंती आहे, बॅरिकेडमध्ये कुणी बसू नका, वाद्यवृंद वाजवण्यास अडचण होत आहे, आपल्याला कार्यक्रम नीट श्रवण करता येणार नाही. हा सर्वांना या ठिकाणी आदरणीय मिलिंदजी कांबळे यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्याला स्वागत करायचं आहे. सर्वांच्या सुखदुःखामध्ये अंतःकरणपूर्वक सहभागी होणारं एक आदर्श अशा प्रकारचं व्यक्तिमत्व मिलिंद कांबळे यांच्या रूपानं आपण पाहत असतो.